शनिवार पाच जुलै रोजी लायन्स क्लब अक्कलकोट संचलित लायन्स प्राथमिक शाळा व शिशु मंदिरच्या विद्यार्थ्यांची आषाढी वारी काढण्यात आली. सर्वप्रथम पालखीचे पूजन लायन्स क्लबचे विद्यमान अध्यक्ष खोबरे व इतर पदाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आले. पालखी अन्नछत्र मंडळ अक्कलकोट येथे नेण्यात आली. दरम्यान अध्यक्ष अभय खोबरे आणि कुटुंबियांनी बालचमूंसाठी बिस्किटे आणि पाण्याच्या बाटलीचे वाटप केले. अन्नछत्र मंडळ येथे अध्यक्ष खोबरे यांच्या नेतृत्वाखाली सर्व बालचमूंनी तसेच शिक्षक वृंदांनी व सर्व लायन्स मेंबर्सनी महाप्रसादाचा आस्वाद घेतल्यानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमात सचिव शिरीष पंडित, खजिनदार विठ्ठल तेली, झोन चेअरमन मल्लिकार्जुन मसुती, लायन्स ट्रस्टचे अध्यक्ष राजेंद्र हत्ते, उपाध्यक्ष गडसिंग गुरुजी, सचिव शिवशरण खुबा, तृतीय उपाध्यक्ष राजेंद्र कारीमुंगी, प्रभाकर मजगे, वळसंकर, बाबा निंबाळकर, चेतन जाधव, प्रकाश उन्नत तसेच शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका व इतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.